नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे वार मंगळवार आणि तारीख आहे दहा. चला तर मग आपण कामाला आता सुरुवात करूयात. आता वाजले दुपारचे दोन. आपल्याला दुसरं काम होतं, त्यामुळं ते करत बसलो आपण, इतका वेळ लागला आपल्याला. तसं पण घरून आपण लेटच आलेलो, नऊ दहाला घरून निघालेलो. एवढं दोन तीन तास लागले, आपलं एक काम होतं जे की आता आपण आहोत कात्रजमध्ये. काम झालेलं आहे आणि आत्ता आपण निघालो ओला उबरच्या कामासाठी. आणि आत्ता आपल्याला ट्रिप पडली ओलावरती लोहगावची. चला तर पहिले कस्टमरला पिकअप करूयात आणि भेटूयात लोहगावमध्ये. आणि आपल्याला या ट्रिपचा फेअर दिला दोनशे शेहेचाळीस रुपये आणि अठरा किलोमीटर अंतर आहे. चला तर कस्टमरला पिकअप करूयात आणि भेटूयात लोहगावमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला जी ट्रिप पडली होती कात्रजवरून लोहगावची, ती ॲक्च्युली एअरपोर्टची होती. कस्टमरला एअरपोर्टला आपण ड्रॉप केले. ओलाच्या काय सिस्टममध्ये वर जे नाव दाखवतं ते मेन दाखवतं, त्याचं बघून आपण ट्रिप ॲप ॲक्सेप्ट करतो. खालचं भरपूर दाखवतं नाव, पण ते आपण तेवढं काय लक्ष करत नाही. म्हणजे करायला पाहिजे पण तेवढं लक्ष पटकन दिसत नाही, ते लवकरच संपून जातं. त्याचा टाईम कमी असतो ॲक्सेप्ट करण्याचा, पण ते ॲक्सेप्ट करून आपल्याला यावं लागतं. मग ते कस्टमरला आपण जस्ट एअरपोर्टला सोडलं आहे आणि जस्ट म्हणण्यापेक्षा थोड्या वेळापूर्वी अर्धा तास झाला सोडून बसलो इथं, ट्रिप पडत नव्हती. आत्ता पडली आपल्याला एरोमॉलमधून परत ट्रिप, जे की हडपसरची एकशे एकशे पंचेचाळीस रुपये दाखवलेत आपल्याला नऊ किलोमीटरसाठी. चला तर मग पहिले कस्टमरला पिकअप करूयात आणि भेटूयात आपण हडपसरमध्ये आता. चला तर मित्रांनो, कस्टमरला आपण इथे ड्रॉप केले, जे की आपल्याला एअरपोर्टहून ट्रिप पडली होती मगरपट्टा सिटीची. कस्टमरला आपण इथे ड्रॉप केले आता आणि दुसऱ्या कस्टमरला पिकअप करायला चाललो. आपल्याला ट्रिप पडलेले मगरपट्ट्यातूनच पडलेली आता ट्रिप. आणि पडली कुठली तर आपल्याला बाणेरची ट्रिप पडली आहे आणि आपल्याला दाखवले चारशे चाळीस रुपये. बाणेर, मगरपट्टा टू बाणेर एवढ्या अंतरचे किलोमीटर काय लक्ष केलं नाही मी तेवढं. चला तर पहिले कस्टमरला पिकअप करूयात आणि भेटूयात बाणेरमध्ये.
आणि एक घंटा वीस मिनटं असा अंत म्हणजे वेळ दाखवला आहे. बघूयात ॲक्च्युअलमध्ये किती वेळ लागतो. चला तर मग पहिले कस्टमरला पिकअप करूयात आणि भेटूयात बाणेर येथे. तर मित्रांनो, कस्टमरला आपलं कस्टमरला आपण इथे ड्रॉप केले आणि कस्टमरकडून आपण कलेक्शन केले उबरनं पाचशे नव्वद रुपये तेवीस किलोमीटरसाठी आणि आपल्याला दिले दीडशे रुपये, सॉरी आपल्याला दिले साडेचारशे रुपये, म्हणजे दीडशे रुपये कमिशन उबरने खाल्लं. एक एक तास एक तास पंचवीस मिनिटे आपल्याला कस्टमरला ड्रॉप करण्यासाठी वेळ लागला. दीडशे रुपये उबरने चार्ज केले आणि आपल्याला दिले साडे चारशे चाळीस रुपये. तर अशा प्रकारे हे चालू आहे उबरचं काम. कधी कधी कस्टमरकडून पैसे कमी घेतं, आपल्याला जास्त जास्त देतं पाच दहा रुपये, आणि कधी कधी असे कामं करतं उबर. ठीक आहे, चला तर आपल्याला क आता ट्रिप पडली परत एक एकशे दहा रुपयाची, आठशे मीटरहून पिकअप आहे आणि दीड किलोमीटर ड्रॉप आहे. कस्टमरला पिकअप करायला चाललो होतो आपण. चला तर भेटूयात कस्टमरला ड्रॉप केल्यानंतर. या कस्टमरला सोडण्याच्या आधी आपल्याला लगेच दुसरी ट्रिप पडली एकशे चाळीस रुपये तीन किलोमीटरसाठी आणि पिकअप पण इथूनच आहे. चला तर पहिले पिकअप करूयात कस्टमरला आणि भेटूयात बालेवाडीमध्ये. म्हणजे आता बाणेरमधून बालेवाडीची ट्रिप पडलेली आहे आपल्याला. चला आता पहिले कस्टमरला पिकअप करूयात आणि भेटूयात बालेवाडीमध्ये. तर मित्रांनो, आपण जस्ट कस्टमरला ड्रॉप केलं तसंच आपल्याला एक दहा पंधरा मिनटं वेट केल्यानंतर आपल्याला ट्रिप पडलेली आहे, जे की कोरेगाव पार्कची बाणेरमधून. चला तर पहिले कस्टमरला पिकअप करूयात आणि भेटूयात कोरेगाव पार्कमध्ये. चला तर मित्रांनो, आपल्याला ट्रिप पडलेली आहे परत. तर मित्रांनो, आपण जशी बाणेरवरून ट्रिप आणली होती, कोरेगावमध्ये सोडण्याच्या आधी आपल्याला उबरवरती परत राईड आली दुसरी, तर ते आपण त्या राईडला कंप्लीट केलेलं आहे. त्या राईडचे दीड किलोमीटर दिलेत आपल्याला दीड दीडशे रुपये आणि ती राईड संपल्या संपल्या आपल्याला परत अजून उबरवरती परत ट्रिप पडलेली आहे, जे की कोरेगाव पार्कमधून कासारवाडीची. चला तर पहिले कस्टमरला पिकअप करूयात आणि भेटूयात कासारवाडीमध्ये.
तर मित्रांनो, आपल्याला एक ट्रिप आली होती कासारवाडीतून. जसे कस्टमर गोटू टाकून ठेवलं होतं घरी जायचं म्हणून, तर आपल्याला तिथून एक इंटरसिटी आली होती राजगुरुनगरची. तिथून टोटल अंतर होतं तीस किलोमीटर आणि राजगुरुनगर आपल्या घरापासून आहे चौदा किलोमीटर आणि कासारवाडी ते आपलं घर होतं सव्वीस सत्तावीस किलोमीटर. मग चांगली वाटली ट्रिप मला राजगुरुनगरची, कारण रिकामं एक पंधरा सोळा किलोमीटर जाण्यापेक्षा ट्रिप घेऊन जाऊन एकतर आपलं बेनिफिट बी होईल चांगल्यापैकी आणि एकतर घराकडं जाऊ आपण. मग त्या हेतून आपण ते इंटरसिटी एक्सेप्ट केली. कस्टमरला सोडून आपण आत्ताच जस्ट घरी येऊन थांबलो आहे. आपल्याला घरी यायला एक अर्धा तास लागला तिथून राजगुरुनगरहून. आणि अशा प्रकारे आज आपलं झालं टोटल तेवीसशे रुपयाचं काम. ओलावरती पाचशे सव्वा पाचशे रुपयाचं आणि आणि उबरवरती झालं सतराशे ऐंशी रुपयाचं. असं टोटल कलेक्शन जर केलं आजचं तर तेवीसशे रुपये झालं. दुपारी आपण आज दोनला कामाला सुरुवात केली होती आणि आत्ता वाजले संध्याकाळचे अकरा. एक नऊ तासामध्ये आपला तेवीसशे रुपये अर्निंग झालेलं आहे. चला तर या ब्लॉगला आपण इथंच एंड करूयात आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.